हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी म्हणलेलं होतं की दसऱ्याची साफसफाई करायची आहे, तर तीच साफसफाई सुरू आहे. आणि ज्या ब्लँकेट होत्या मोठ्या मोठ्या, तर त्या मी मशीनला लावलेल्या होत्या. आणि सकाळी सकाळी मी कामाला सुरुवात केली, कारण पाणी पण नंतर संपतं, त्याच्यामुळं दोन ब्लँकेट मी अगोदर सकाळी धुवून घेतल्या, ज्या राहिलेल्या होत्या तर त्या मी नंतर धुवून टाकल्या. तर इथे मी एका साईडला मशीन पण लावली होती आणि त्यासोबतच फॅनसुद्धा साफ करायला घेतला. तर हा बॉक्स पलीकडे होता, पलीकडच्या रूममध्ये, तर तो मी इकडे आणला आणि नंतर मग फॅन साफ करून घेतला. तर तुम्ही बघू शकता पूर्ण तेलकट असा थर बसलेला होता आणि जो फॅन कंटिन्यू चालू असतो तर त्याच्यावरती भरपूर अशी घाण बसते साईडला, अशी चिकटून बसल्यासारखा. आणि फॅनचा कलर पण असा क्रीम कलर आहे, त्याच्यामुळे त्याच्यावरती धुरळा जेवढा बसेल तेवढा लगेच दिसून येतो. तर बघा इथं मी सगळ्यावरती ब्लँकेट आणून टाकलेत. आणि एक प्रॉब्लेम झाला, आमची मशीनच बंद पडली त्या दिवशी, कारण दोन तीन वेळा एकाच दिवशी मी मशीन चालवली आणि नंतर मग अचानकच बंद झाली. त्याच्यामुळं बाकीचे जे काही राहिलेले कपडे होते तर ती सगळी मी हातानं धुवून टाकली. आणि त्याच्यावर वॉरंटी पण पाच वर्षाची आहे, तर मशीन घेऊन तीन वर्ष झाली. आणि मग त्याच्यासाठी आता मला बिल पाहिजे होतं, तर बिल काय लवकर सापडलंच नाही. नंतर मला दुसऱ्या दिवशी सकाळी त्याचं बिल सापडलं कपाटामध्ये. तर त्याला काय अजून कॉल केला नाही, बघू आता कॉल करून मग त्याचं पार्ट वगैरे काय एक्सचेंज करतेत का काय माहीत. त्यानंतर म्हणजे शनिवारी जे काय छोटी छोटी कपडे होती कपाटात, म्हणजे पोरांचे हे काय, तर ते सगळी मी टॉवेल वगैरे आहेत तर ती सगळी मी धुवून टाकली. तर त्या दिवशी काय मी व्हिडिओज बनवला नव्हता, तर ती फक्त कपडे धुतली आणि नंतर रविवारी व्हिडिओला सुरुवात केली. तर सकाळी सकाळी पहिल्यांदा जे काही कपडे काल धुवून टाकलेली होती वरती, तर ते सगळे पहिले कपडे अगोदर म्हणलं आणून कपाटामध्ये व्यवस्थित ठेवायचे घड्या घालून, आणि नंतर स्वयंपाकसुद्धा बनवायचा होता. आणि इथं उर्वीचं काय चालू आहे बघा. तर मोबाईल मी इथं खालच्या साईडला ठेवला होता आणि मोबाईल माझा कुठं जरी दिसला ना तिला, म्हणजे लगेच माझ्या हातात आणून देते फोन फोन करून. म्हणजे तिला वाटतं मी मोबाईल हातातच घेऊन फिरायचा, खाली कुठे ठेवायचंच नाही. आणि श्रीनं घेतला की मग लगेच रडायला चालू होतं. तर त्यानं मोबाईलला हात लावायचा नाही, हिलाच पाहिजे असतो किंवा माझ्याकडे तर द्यायचा असतो तिला.
Hi, how are you?
तर मी इथं कपडे सगळे कपाटामध्ये ठेवत होते आणि उर्वीचं कसं चालू आहे बघा. तर घातलेल्या घड्या विस्कटायचं, काय करायचं, आणि कपाटात जे सामान ठेवलेलं आहे तर ते बाहेर काढून फेकायचं असं करत असती. आणि बघा कशी मांडी घालून बसले. तर हाय कर म्हणल्यानंतर हाय हाय तेवढंच करत होते. आणि बोलायला पण शिकले आता चांगलं, म्हणजे कोणत्या वस्तूला काय म्हणायचं तर ती सगळी तिला नावं म्हणजे माहिती आहे तिला. हाय हॅलो सर्वांना. तर सगळे कपडे मी घड्या घालून वगैरे ठेवली आणि अजून धुवायचे पण भरपूर आहेत. तोपर्यंत म्हटलं स्वयंपाक बनवून घ्यायचा. आणि आज रविवार आहे, तर आज रविवार आहे तर स्वयंपाक पण मी लेटच करते, कारण दुपारी चारच्या नंतर घरी येते, त्याच्यामुळं मग स्वयंपाक पण म्हटलं थोडासा लेटच करायचा. आणि रविवारचा एकच दिवस असतो ज्या दिवशी निवांत काम आवरायला भेटतं, नाहीतर मग स्त्रीचं स्कूल हे असतं, त्याच्यामुळं स्वयंपाक लवकर बनवायला लागतो पण. आणि इथं बनवली मी आज ह्याची भाजी, काय म्हणतो आपण ह्याचं नाव, सॉरी कोबीची भाजी बनवली आहे आणि इथं कणिक मळून ठेवली आहे, चपात्या बनवायच्या आहेत. श्री बसला इथं टी व्ही बघत. श्री मांडी घालून बस. त्याला बटनाचं शर्ट घातलं की त्याला सारखं ते बटन निघत असलं की मग हे नको आणि ते नको करत असतो. आणि उर्वीचं चालू आहे खेळायचं. हाय कर, हाय. तिला हाय कर म्हणलं की लगेच हाय करते. तर चला आता चपात्या बनवून घेते आणि ह्यांच्यासाठी आता कोबीची भाजी यांना काय आवडत नाही, आता ह्यांच्यासाठी दुसरं काहीतरी बनवायला लागेल मला. तर चला सगळं काम आवरते आणि नंतर तुमच्यासोबत बोलते. आणि आज सुद्धा श्रीची तब्येत एवढी काही ठीक वाटत नव्हती. त्या दिवशी आम्ही दवाखान्यातून जाऊन आलो, त्याच्यानंतर ठीक झाला. आणि आज सकाळी उठल्यापासूनच म्हणायला लागलं डोकं दुखतंय डोकं दुखतंय. त्याच्यामुळं मग मी काय व्हिडिओ एवढं काही जास्त बनवलं नाही, कारण त्याचं डोकं हे दुखतंय, त्याची तब्येत ठीक नाही, त्याच्यामुळं मी काही व्हिडिओच बनवला नाही जास्त. जे काही म्हणजे अगोदर व्हिडिओ बनवलेले होते तर त्याच मी क्लिप जोडून व्हिडिओ बनवलेला आहे. आणि त्याच्यासोबतच घरातली साफसफाई हे सुद्धा करायचं आहे. फक्त दोन रूम साफ करून झालेत, अजून किचनमधली सगळी भांडी हे धुवायची आहेत मला. आणि मग बाकीचं सगळं काम करेपर्यंत मग व्हिडिओ बनवायला सुद्धा एवढा वेळ भेटत नाही. आणि उर्वी पण दमवते आता जरा जास्तच, दोघांची सारखी भांडणं असते, त्यामुळं मग सगळीकडे लक्ष द्यावं लागतंय. तर त्याची तब्येत ठीक नव्हती दिवसभर आणि रविवारचं काय हॉस्पिटल चालू नसतं, त्याच्यामुळं मग आणि रात्रीच त्या दिवशी त्याला ताप आला, त्याच्यामुळं मग सोमवारी सकाळी सकाळी लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. आणि त्या दिवशी त्याचं ब्लड युरिन टेस्ट केलं होतं आणि रिपोर्टसुद्धा नॉर्मल आहेत, त्याच्यामुळं आज आणि त्यांनी रिटर्न बोलवलंसुद्धा होतं दाखवायला, त्याच्यामुळं आज घेऊन पण गेलो. आणि सकाळी सकाळी मग नंबर आला होता, लवकर जाऊन आलो हॉस्पिटलमधून. तर आता त्याची तब्येत ठीक आहे आणि हा व्हिडिओ रविवारचाच आहे. तर त्याच दिवशी मग संध्याकाळी मी यांच्या कपड्यांना इस्त्री वगैरे केली आणि त्याच दिवशी पावभाजी बनवली होती संध्याकाळी आणि पावभाजीसोबत पनीर पुलावसुद्धा बनवलेला आहे. तर या तुम्हीसुद्धा जेवण करायला. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथं समाप्त करते. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, टेक केअर आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. गुड नाईट सर्वांना.